ओबीसींचे आरक्षण वाढविण्याचे अधिकार हे राज्याला नसून केंद्र सरकारला आहेत. मराठ्यांना आरक्षण मिळावे, पण ओबीसींच्या ताटातून देऊ नये. तसेच भाजपा संविधान बदलण्याच्या मार्गावर आहे. संविधान वाचेल तरच आरक्षण टिकेल, त्यासाठी आपण सर्व एक होऊन हे संविधान वाचविले पाहिजे, असे मत प्रकाश आंबेडकर यांनी नरसी येथील ओबीसी महामेळाव्यात बोलताना व्यक्त केले. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागू नये म्हणून शासनाला जागृत करण्यासाठी आरक्षण बचाव ओबीसी महामेळाव्याचे आयोजन नरसी येथे करण्यात आले. यावेळी अध्यक्षीय भाषणात प्रकाश आंबेडकर बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रकाश आंबेडकर तर उद्घाटक म्हणून प्रकाशअण्णा शेडगे, तर व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय खासदार विकास महात्मे, हरिभाऊ शेळके, चंद्रकांत बनकर, कल्याण दरेकर, नागोराव बनकर, किशनराव चव्हाण, कीर्तिकर बुरांडे, तुकाराम साठे, रवी शिंदे, संभाजीराव धुळगुंडे, फारुख अहमद, नागोराव पाचाळ, किशन चव्हाण, आर डी शिंदे उपस्थित होते. संभाजी वाघमारे, राज्य प्रतिनिधी, नायगाव.
पण पाचशे रुपये दे ना. तो आमच्याच असणाऱ्या पोरांच्या तोंडातल्या घासातला पाचशे रुपये कशाला काढतोयस? एक तर महागाई, अर्धी जण गावामधली तिशीच्या आसपास आहेत, वाईट वाटतं या अर्धी जणांची लग्न जमत नाही. काय का सासरा विचारतो नोकरीला आहे का? काय का मी एका बरोबर गेलो होतो, असंच ठरवण्यासाठी गेलो होतो. सासऱ्याने मला असताना आतमध्ये बोलवलं आणि विचारलं, प्रकाशराव ठीक आहे तुम्ही आलात, मुलगी देतो, पण वर्षभरामध्ये ह्याला नोकरी लावता का? आता म्हटलं वर्षभर कालावधी दिलाय त्याच्यात होय म्हण, मी होय म्हणालो. एका पायावरती ते तयार झाले. म्हणजे तुमच्याकडे आज असताना दहा एकर आहे त्याचं गरज नाही, तुम चपरासी आहात तरी तो द्यायला तयार आहे, अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे ही अवस्था आलेली आहे.
आणि भयानक व्यवस्था मी असं मानतो. हे जसं मान्य होईल असं लक्षात गेलं तर त्याच्यामधला असणारा तिसरा एक विलन आहे आणि त्याचंही नाव आपण असताना विसरता कामा नये. दुर्दैवाने त्याच्या आई वडिलांना आजही मी नमन करतो. तो या चळवळीतला बळी असं मी त्या ठिकाणी मानतो. अनेक जणांना माहीत नसेल, दिल्लीमध्ये महिलांचा मोर्चा निघाला होता आणि त्या दिल्लीमधल्या महिलांच्या मोर्चामध्ये प्लेस कार्ड होतं, म्हणजे फलक होता आणि एकसारखा फलक होता. आणि त्या फलकामध्ये काय लिहिलं होतं की आम्हाला आरक्षण नको आणि आम्हाला आरक्षण.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.